नमस्कार मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो होतो आणि घोडेगाव बाजारातील सध्याचे रेट मित्रांनो, दूध देणारी गाय असेल तर चाळीस हजारापासून पुढे चालू आहे. एक लाख दहा, एक लाख वीस हजारापर्यंत बाजारातील टॉपची गाय बाजारामध्ये उपलब्ध असते. म्हणजेच आपल्याला दहा ते बारा लिटरची गाय खरेदी करायची असेल तर ती चाळीस हजारात उपलब्ध आहे आणि वीस ते बावीस लिटर पर्यंतची गाय खरेदी करायची असेल सत्तर पंच्याहत्तर हजारापासून सरासरी एक लाखापर्यंत उपलब्ध आहे. अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर स्क्रीनवर नंबर दिला, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहत आहे, अशा गाई खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच मित्रांनो, घोडेगाव बाजार, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. बाजार सकाळी सहाला भरतो आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बाजार असतो. बाजारात मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात गाई विक्रीसाठी येतात. म्हणजे महाराष्ट्रातील टॉपचा बाजार म्हणायला हरकत नाही सध्या तरी. त्या बाजाराची संख्या, गायी खूप मोठ्या प्रमाणात त्या बाजारात येतात. समोर पाहता मित्रांनो, अशा गायी खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर सत्तर पंच्याहत्तर हजारात टॉप क्वालिटीच्या गायी उपलब्ध राहतील. साधारण वीस लिटर पर्यंतच्या दूध देणाऱ्या गायी या बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध असतात. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, अशा गायी खरेदी करायच्या असेल साठ पासष्ट हजारात सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजारात सुद्धा सुरुवात होते आणि अशा गायी तुम्हाला साठ पासष्ट हजारात उपलब्ध होऊन जातील. धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, आज घोडेगाव बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गायी आल्या होत्या, पण गाईला गिराईक नसल्यामुळे बाजार रेट हे साधारण तीस हजारांनी पडलेले आहे सध्या बाजारातील. पाहत आहे. आणि मित्रांनो, आज आपण तसेच घोडेगाव बाजारानंतर मित्रांनो काष्टी बाजार सुद्धा पाहणार आहोत. काष्टी बाजारात सुद्धा गायी जास्त प्रमाणात विक्रीसाठी येतात, पण घोडेगाव बाजार हा काष्टी बाजारापेक्षा थोडासा स्वस्त आहे खरेदीसाठी. घोडेगाव बाजारातील या गायी मित्रांनो, अशीच गाय तुम्हाला काष्टी बाजारात खरेदी करायची असेल तर लाखाच्या आसपास आहे आणि घोडेगाव बाजारात सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत तुम्हाला असे टॉप क्वालिटीचे गाई उपलब्ध होऊन जातात. मित्रांनो, घोडेगाव बाजार हा इतर बाजारापेक्षा वीस हजारांनी सरासरी कमी आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला इतर बाजारात तर लाख रुपये किंमत आहे. तर घोडेगाव बाजारात तीच गाय मित्रांनो सत्तर ऐंशी हजारात उपलब्ध असते. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, बाजारातील रेट जाणून घेतले तुम्ही. तसेच मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर पाहताय, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तुम्हाला साठ.